शासनाला अशी मागणी करतोय की जी औरंगजेबची कबर आहे तिथं शौचालय करा.
अबू आझमीला जोडो मारो आंदोलन करू, उद्या दगड मारो आंदोलन करणार आहे त्याला दिसेल तिथं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अबू आझमीने अपमान केलेला आहे की औरंगजेब क्रूर नव्हता, म्हणजे याला काय करायचं आहे की पूर्ण भारत देशामध्ये इस्लामिक लोकांना उचकटावायचं आहे आणि परत हिंदू मुस्लिम भांडणं पेटवायचे. हा सम औरंगजेब काय होता त्याच्याच मुसलमानच्या लेखकानेच लिहून ठेवलं किती क्रूर होता. त्यांनी स्वतःच्या भावाचा झाला नाही, स्वतःच्या वडिलाचा झाला नाही, तो आज आज तो क्रूर नव्हता असं हे अबू आझमी म्हणताय. मी तर म्हणतो अबू आझमीच्या घरामध्ये त्या पूर्वजामध्ये ते औरंगजेब येऊन गेलेला आहे. औरंगजेबची हे अबू आझमीची कुठली तरी पिढी आहे की त्याची ती वंशावळ लागते म्हणून त्याचा तो उदात्तीकरण करतो. त्यासाठी आम्ही आज संडासला औरंगजेबचं नाव आणि अबू आझमीचं नाव तिथं शौचालयाला दिलं आहे आणि महापालिकेमध्ये सुद्धा ठराव मंजूर करणार आहे की तिथं ते कायमस्वरूपी ते बोर्ड तिथं राहावं. म्हणजे ह्या ह्या अजूनसुद्धा शिवाजी महाराज संभाजी महाराज आमच्यामध्ये जिवंत आहेत हे अजूनसुद्धा त्या औरंगजेबाला कळायला पाहिजेत की अजून त्यांनी गेलेले नाहीत. आणि हे जोपर्यंत चंद्र सूर्य अस्तित्व आहे तोपर्यंत संभाजी शिवाजी महाराज जिवंतच राहणार, हे आपल्या मिटवणार नाही. पण या जे या अबू आझमी म्हणा, जितेंद्र आव्हाड म्हणा, सतीश कोल्हाटकर म्हणा, राहुल सोलापूरकर म्हणा, यांना फक्त आपली काहीतरी बोलून प्रसिद्धी हवी आहे. मला अशी मागणी करतोय की जे औरंगजेबची कबर आहे तिथं शौचालय करा, जेणेकरून तिथं संडास झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आम्ही अशी मागणी करतोय की अबू आझमीला, जितेंद्र आव्हाडांना या कायमस्वरूपी आमदारकीमधनं बडतर्फ करा.
आज Maharashtra त हरामखोर औरंगजेबचा उदात्तीकरण सुरू आहे. अबू आझमी हरामखोर अबू आझमी म्हणतो की औरंगजेब क्रूर नव्हता. आमच्या भारतात हे आक्रमक करून हे खिलजी असतील, हरामखोर हे औरंगे असतील, आमच्या हिंदुस्थानाचा नासधूस करून धर्मांतर संभाजी महाराजांना नाना यातना दे देणारा हरामखोर हा क्रूरच होता.
अबू आझमीला जोडो मारो आंदोलन करू, उद्या दगड मारो आंदोलन करणार आहे त्याला दिसेल तिथं. सांगायचं म्हणजे आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्याविषयी त्यांनी जे वक्तव्य केलंय त्याच्याविषयी आम्ही त्यांचा निषेध करतो. आम्हाला सांगायचं काय गरज नाही. आमचा इतिहास जर आमच्या महाराजांचा इतिहास बघितलं, जर त्याच्या इतिहासाचं ख्याकी अख्खा जगात घेतात. आणि मी अबू आझमीला सांगू इच्छितो, तू जे वक्तव्य केलं, तुझं दोन हात दोन पाय काढायचं आमच्यात ताकद आहे, तू दिसेल तिथं आम्ही तुझं दोन हात दोन पाय काढून तुला विधानसभेमध्ये ठेवणार नाही.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.